मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Sheetal ह्या यूट्यूब चॅनलवरती मी शीतल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशाच ताईंना भरपूरसं पूजा साहित्य खरेदी करायचं होतं. तर श्रावण महिना असल्यामुळे जास्त सेलिंग प्रोडक्ट आपल्याकडलं गळती, त्यासोबत धनलक्ष्मी कुंचन सेवा, त्याचबरोबर बघा पारद शिवलिंग, पितळेचं शिवलिंग आणि रुद्राक्ष, म्हणजे हे सगळं श्रावण महिन्यासाठी भरपूरसे बुकिंग आणि ऑर्डरचा खूप मोठा लोड असल्यामुळं तुम्हाला रिप्लाय मिळायला थोडासा वेळ होतोय. कारण काल बघा सर्व्हर पूर्ण डाऊन होता, लाईट नव्हती, त्यामुळे तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळाला नसेल, त्याबद्दल मनापासून माफी मागते. पण आज तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळेल. तर बघा दहा हजार क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन बनवून तयार आहेत. कारण हे मॅन्युफॅक्चरर आपलं स्वतःच आहे, आम्ही स्वतः ते बनवून घेतलेलं आहे बरं का. जो धनलक्ष्मी कुंचन आहे त्याच्यावरती स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवेतून बऱ्याचशाच ताईंच्या चांगल्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ही धनलक्ष्मी कुंचन सेवा करा आणि त्या सेवेचा अनुभव नक्की कमेंटच्या माध्यमातून आमच्यासोबत शेअर करा. तर आता बघा आपल्याकडे जे श्रावण महिना स्पेशल ही गळती आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे ही नवीन गळती आलेली आहे. तर ही लोटी आहे, या गळतीचं असं लोटी मिळते गळतीमध्ये आणि ही अशी गळती म्हणजे तुम्ही अगदी महादेव भगवान महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक एकदम सोप्या पद्धतीने ह्या गळतीच्या माध्यमातून करू शकता. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीची आपल्याकडे गळती मिळते बरं का. थोडीशी पकडीने टाईट केलं तर व्यवस्थित बसतं बरं का. ज्या ताईंना गळती हवी आहे श्रावण महिन्यासाठी, भगवान महादेवांच्या पिंडीचा अभिषेक करण्यासाठी, स्वामी समर्थ माऊलींचा अभिषेक करण्यासाठी, त्या ताईंनी, त्या दादांनी, त्या मावशींनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्वामी मूर्ती आर्टचा व्हॉट्सअप नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. फक्त मेसेज करायचा आहे, कॉल कुणीही करायचा नाहीये. तर बघा सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे ही गळती मिळते आणि खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना ही गळती हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्यासोबत बघा तुम्ही गळतीमध्ये तुम्ही अशी पिंड ठेवू शकता का, खूप पितळेची पिंड घेऊन या आणि पारद शिवलिंग. तर बघा ह्याच्यामध्ये तुम्ही अशी पिंड ठेवून सुद्धा भगवान महादेवांचा अभिषेक करू शकता. तर आपल्याकडली तर बघू शकता ही जी आठ नंबरची पानवेल डिश आहे ही सुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना ही आठ नंबरची पानवेल डिश हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. पानवेल डिश ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा साईज आहे. तुम्ही देवी देवतांना अभिषेक घालू शकता, कुंकुमार्चन करू शकता, धनलक्ष्मी कुंचन सेवा करू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये आरती देवी देवतांची करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे वेल पान डिश मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
त्याच बघा ह्याच्यामध्ये असं पारद शिवलिंग तुम्ही ठेवून सुद्धा अभिषेक करू शकता. हा बघा पारद शिवलिंग आहे आणि आपल्याकडे जे आहे ते ओरिजिनल पारद शिवलिंग आहे. आता ओरिजिनल पारद शिवलिंग कसं ओळखायचं तर हे बघू शकता. आता मी माझ्या ह्या हाताला घासतेय, जेव्हा आपला हात काळा पडतो ना तेव्हा समजायचं की हे शिवलिंग ओरिजिनल आहे. हे बघा हा भाग माझा काळा पडला हाताचा, तर हे आपल्याकडलं ओरिजिनल पारद शिवलिंग मिळतं. हे बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. असं शिवलिंग तुम्हाला कुठेही मिळणार नाही. श्रावण महिना स्पेशल पूजा साहित्य आहे. बिशीची योजना सुद्धा चालू आहे. बिशीची योजनेसाठी खाली एक नंबर देते, त्या नंबरला मेसेज करा. बिशीची योजनेसाठी फक्त तेवढ्याच माहितीसाठी मेसेज करा. बिशी कशी आहे, किती महिन्याची आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काय मिळणार आहे. तर हे बघा सुंदर आणि छान क्वालिटीचं पारद शिवलिंग आहे. तुम्ही अशा पानवेल डिशमध्ये ठेवू शकता आणि गळती ठेवून तुम्ही अगदी एकदम सोप्या पद्धतीने ह्याच्यावरती तुम्ही रुद्राभिषेक किंवा तुम्ही ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण करता करता तुम्ही या पारद शिवलिंगावरती अभिषेक करू शकता. तर अशी आपल्याकडे गळती मिळते. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर आणि छान क्वालिटीचं ओरिजिनल पारद शिवलिंग आपल्याकडे उपलब्ध आहे. ओरिजिनल पारद शिवलिंग आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्यासोबत बघा आठ नंबरची पानवेल डिश एकदम क्वालिटी चांगली आहे बरं का. आपल्याकडल्या सगळ्या पूजा साहित्याची क्वालिटी एक नंबर असते. ह्याच्यामध्ये हलकी डिश मिळते पण आम्ही अशी डिश ठेवत नाही, कारण तुम्ही वर्षानुवर्ष सेवा करणार आणि तुम्हाला सुद्धा सेवा करून चांगलं वाटायला पाहिजे किंवा ह्या गोष्टी आपण एकदाच घेतो, परचेस करतो, त्यामुळे चांगल्या क्वालिटीच्या असाव्या. तरी आठ नंबरची पानवेल डिश आहे. तुम्ही आरती करण्यासाठी, अभिषेक करण्यासाठी सुद्धा ही डिश घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता दहा नंबर सगळ्यात मोठी डिश पानवेल डिश तुम्ही बघू शकता. दहा नंबर म्हणजे सगळ्यात मोठी पानवेल डिश सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हा दहा नंबर आहे आणि हा आठ नंबर आहे. जी पानवेल डिश तुम्हाला आवडते अगदी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही देवी देवतांचा अभिषेक किंवा ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही गळती ठेवून भगवान महादेवांची खूप छान अशी सेवा सुद्धा करू शकता. तर तुम्ही बघू शकता ही श्रावण स्पेशल पूजा साहित्य आहे. ज्या ताईंनी हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्ही सुद्धा सुंदरशी गळती, पारद शिवलिंग ही पानवेल डिश मागवा आणि व्हॉट्सअप मेसेज करा, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल. तर ही आठ नंबरची डिश आहे. तर बघा कपूर आरती, कपूर आरती नवीन आलेली आहे. धूप आरती, कपूर आरती तुम्ही म्हणू शकता. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही धूप ठेवून सुद्धा देवी देवतांची आरती करू शकता किंवा कापराच्या हवनाने सुद्धा तुम्ही देवी देवतांची आरती करू शकता. तर याला कपूर आरती म्हणतात. तर असं धरायला बघा असं हँडल आहे पाठीमागे, हँडलिंग करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याला ही कपूर आरती मिळते. तर ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना ही कपूर आरती हवी त्या ताईने दिलेल्या नंबरवरती मला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा विष्णुदीप आलाय, नवीन असा विष्णुदीप आलाय. खूप सुंदर क्वालिटीचा आपल्याकडे हा विष्णुदीप तयार झालेला आहे. शंखचक्र नाम असं ह्याच्यावरती शुभ चिन्ह आहे. ह्याला विष्णूंचा दिवा, विष्णुदीप असं म्हणतात. ज्या ताईंना हा सुंदर आणि छान क्वालिटीचा विष्णुदीप हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघू शकता, ह्याला विष्णुदीप असं म्हणतात. एक नंबर क्वालिटी ब्रास मध्ये आहे, प्युअर पितळेमध्ये विष्णू दिवा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे.
त्याचबरोबर बघा, तुम्ही अभिषेक करण्यासाठी तुम्ही पारद शिवलिंग सुद्धा घेऊ शकता किंवा आपल्याकडे बघा हे छोटंसं पितळेचं शिवलिंग मिळतंय आणि अंगठे एवढं असावं म्हणतात ना, बरोबर अंगठे एवढं हे शिवलिंग आहे प्युअर पितळेचं. शेवटच्या सोमवारी जर तुम्ही प्राणप्रतिष्ठा केली तरी चालते किंवा तुम्ही एखाद्या कोणत्याही सोमवारी करू शकता. आपल्याकडे जी पिंड आहे ती ओरिजिनल पितळेची आहे, ब्रासची आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर बघा तुम्हाला ह्याच्यावरती असं तुम्ही अभिषेक सुद्धा करू शकता. ह्या ताटामध्ये वगैरे पिंड ठेवून सुद्धा तुम्ही अभिषेक खूप सुंदर करू शकता. ज्या ताईंना पिंड, ज्या ताईंना शिवलिंग, गळती आणि ताट हवा असल्यास दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा धनलक्ष्मी कुंचन, बऱ्याचशाच ताईंना कुंचन हवा होता तर धनलक्ष्मी कुंचन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. कारण ह्याच्यावरती बघा शिक्का आहे, आपलं स्वतःच हे मॅन्युफॅक्चरर आहे आणि खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा धनलक्ष्मी कुंचन फक्त आपल्याकडे मिळतो. त्याचबरोबर बघा एक तास दहा मिनिटं चालणारा तुपाचा दिवा, चांदीची बेलपत्र, हे दे रे चांदीचं शुभम, चांदीची बेलपत्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. काकू धनाचा वर्षाव करा, लक्ष्मीचा फोटो घ्या. तर बघा चांदीची बेलपत्र आपण ह्या महिन्यामध्ये दान करतो, तर भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये चांदीची बेलपत्र आपण बनवून घेतलेले आहेत. भगवान महादेवांच्या पिंडीवरती तुमच्या जिथे मंदिर असेल ते तुम्ही पाच किंवा अकरा बेलपत्र ठेवून तुम्हाला ओम नमः शिवायचं मंत्राचं पठण करायचं आहे. किंवा तुम्हाला जर एवढे घेणं शक्य नाही तर एखादं जर बेलपत्र तुम्ही चांदीचं दान केलं तरी सुद्धा शुभ मानलं जातं. पण हे बेलपत्र जे आहे तुम्ही भगवान महादेवाच्या पिंडीवरती पाच, सात किंवा अकरा क्वांटिटीमध्ये तुम्ही अर्पण करू शकता. तर हे बघा असं हे आपल्याकडे चांदीचं बेलपत्र मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे चांदीचं बेलपत्र घरच्या सुद्धा पिंडीवरती ठेवायचं चालतं, पण ती पारेची नसावी. पारा हा चांदी सोनं खातो, त्यामुळे जे आहे ते तुम्ही पितळेच्या पिंडीवरती वगैरे तुम्ही हे आपल्याकडले ठेवू शकता. तर हे बघा असे बेलपत्र चांदीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. ओम नमः शिवाय असं लिहिलेलं आहे. ज्या ताईंना ह्या महिन्यामध्ये अर्पण करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो, धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो बऱ्याचशाच ताईंना हवा आहे. आणि ह्या लक्ष्मीच्या फोटोने व्यवसाय उद्योग आपला चांगला चालतो, आपली व्यवसाय उद्योगामध्ये खूप चांगली प्रगती होते. त्यामुळे धनाचा वर्षाव करणारा ज्या ताईंना लक्ष्मीचा फोटो हवा त्या ताईंनी सुद्धा मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा तर बघा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी गळती आणि ताट दाखवते, कारण हातामध्ये तुम्हाला नीट कळणार नाही. तर बघू शकता हे सुंदर आणि छान क्वालिटीचं आपल्याकडलं दहा नंबरचं पानवेल डिश आहे. याला दहा नंबरची पानवेल डिश असं म्हणतात.
तर क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटीची पानवेल डिश दहा नंबरची आहे. त्याच्यावरती तुम्ही असं शिवलिंग म्हणजे पिंड ठेवू शकता. ही पिंड जी तुम्ही बघताय ही पितळेची आहे आणि त्याच्यावरती गळती ठेवून तुम्ही देवी देवतांचा अभिषेक किंवा मंत्रोपचार सेवा तुम्ही करू शकता. तर ही जी तुम्ही गळती बघताय ही गळतीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा एक छोटी डिश आहे, एक छोटीशी डिश आहे का ठेवा. त्याचबरोबर बघा स्वामींचा सुद्धा अभिषेक तुम्ही करू शकता. हे बघा स्वामींची जी छोटी मूर्ती ज्यांच्याकडे आहे त्याचा सुद्धा अभिषेक तुम्ही स्वामींचा सुद्धा अभिषेक होतो बरं का. हे ताट खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी आम्ही दाखवूच. ताटांची भरपूर आमच्याकडे क्वांटिटी उपलब्ध आहे, ज्यांना हवं त्यांनी ऑर्डर करा. हे दहा नंबरचं आहे. त्याचबरोबर बघा हे जे तुम्ही ताट बघता हे आठ नंबरचं आहे. त्याचबरोबर बघा पारद शिवलिंग, आता बऱ्याचशाच ताई पारद शिवलिंग आणि पाऱ्याचा नंदी आपल्याकडे ऑर्डर करतायत. तर तुम्ही बघू शकता पाऱ्याचा नंदी सुद्धा आहे आणि पारद शिवलिंग सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. कारण श्रावण महिना चालू आहे, बऱ्याचशाच ताईंना भरपूरसं पूजा साहित्य घ्यायचं असतं. तर तुम्ही ह्या ताटामध्ये ठेवण्यासाठी धनलक्ष्मी कुंचन सुद्धा हे सेवेसाठी सुद्धा हे ताट घेऊ शकता. तर तुम्हाला मी सांगितलंच ह्या कुंचन जो आहे तो आपलं प्रोडक्शन स्वतःचं आहे. स्वामी मूर्ती आर्टचं बघा ह्याच्यावरती शिक्का आहे, हे मॅन्युफॅक्चर आपण केलेलं आहे. ज्या ताईंना कुंचन हवा, कारण ह्या कुंचनचे अनुभव खूप चांगले आहेत. त्याचबरोबर ही एक डिश आहे, ह्याच्यावरती सुद्धा कुंचन श्रीयंत्र तुम्ही ठेवू शकता. म्हणजे डिशचे प्रकार आमच्याकडे भरपूर आहेत. तर ही एक डिश आहे, ह्याच्यामध्ये बघा डिझाईन आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवा अगदी करू शकता. ज्या ताईंना ह्या डिश हव्या त्या ताईंनी मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. डिशचे प्रकार बघू शकता, ही एक डिश आहे पानवेलमध्ये आठ नंबर आणि पानवेल डिशमध्ये हा दहा नंबर आहे. तर तुम्हाला जी पानवेल डिश आवडते अगदी तुम्ही ती खरेदी करू शकता. त्यासोबत बघा पारद शिवलिंग, ओरिजिनल पाऱ्याचं शिवलिंग आणि पारद पाऱ्याचा नंदी. फक्त शिवलिंग हवं तर तुम्ही शिवलिंग घेऊ शकता किंवा शिवलिंगासोबत ज्यांना नंदी हवा त्यांनी नंदी ऑर्डर केला तरी चालेल. खूप चांगल्या क्वालिटीचा आपल्याकडे पारद शिवलिंग आणि नंदी मिळतो. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा धूप आरती, तुम्ही ह्याच्यामध्ये कापूर किंवा आपल्याकडे जो धूपकोन मिळतो मंत्राचा तो ठेवून देवी देवतांची आरती करू शकता. तर ह्याला धूप आरती असं म्हणतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे ही धूप आरती मिळते, तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे. क्वालिटी आपल्याकडे खूप छान आहे. तर ह्याला धूपारती असं म्हणतात. ज्या ताईंना ही सुंदर आणि छान क्वालिटीची धूपारती हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप छान क्वालिटीची धूपारती, कापूर टाकून तुम्ही आरती करू शकता किंवा अगदी धूप लावून धूपारती सुद्धा देवी देवतांची करू शकता. ज्या ताईंना ही धूपारती हवी त्या ताईंनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर विष्णुदीप म्हणजे विष्णूंचा दिवा आहे, शंख चक्र नाम, ह्याला विष्णुदीप असं म्हणतात आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे विष्णुदीप उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताईंनी लाईव्हमध्ये बुकिंग केलेलं आहे. तर बघा तुम्ही कधी कधी काय होतं, आवडतं तेव्हा तुम्ही घेत नाही, नंतर विचारता, पण स्टॉकआउट असतं. कधी कोणती गोष्ट असेल आणि कधी नसेल हे आम्ही सांगू शकत नाही, कारण हे मॅन्युफॅक्चर हे वरून येतं, त्यामुळे हे आपल्याकडे कधी मिळतं कधी नाही मिळत. पण जेव्हा आवडतं तेव्हा आवर्जून बुकिंग करा. तर ह्याला विष्णुदीप असं म्हणतात. क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा विष्णुदीप आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हा विष्णुदीप हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा विष्णुदीप.
तर बघा ही प शिवलिंग खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे ही पिंड मिळते पितळेची. ज्या ताईंना ही पिंड हवी त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघा अष्टलक्ष्मी दिवा रेखीव, कोरीव आणि भरीव असा अष्टलक्ष्मी दिवा बऱ्याचशाच ताईंना हवा असतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर काम केलेलं आहे ह्याच्यावरती. आठ लक्ष्मी आहेत. तर आपल्याकडला हा अष्टलक्ष्मी दिवा सगळ्यात मोठा आहे आणि त्याच्यामध्ये बघा हा छोटा आहे. तुम्हाला जो अष्टलक्ष्मी दिवा आवडतोय अगदी तुम्ही तो ऑर्डर करा. पूजा विधी करून तुम्हाला हा अष्टलक्ष्मी दिवा अगदी आम्ही घरपोच पाठवण्याचं कार्य करत आहोत. भारतातही भारताच्या बाहेर इंटरनॅशनल लेवलला कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. ज्या ताईंना हे अष्टलक्ष्मी दिवे हवे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा पर्स भरपूर ताईंना हव्या होत्या, तर पर्सचे काही मोजकेच कलर उपलब्ध आहेत बरं का. पूजा विधी करून अगदी तुम्हाला ही पर्स घरपोच मिळणार आहे. तर ही बघू शकता हा एक कलर आहे गोल्डनमध्ये. त्याचबरोबर बघा खूप सुंदर आणि छान क्वालिटीची पर्स आहे जे की पिंक कलर आणि गोल्डनमध्ये आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. पिंक कलर आणि गोल्डन कलरमध्ये. त्याचबरोबर बघा हा येलो कलर आणि गोल्डन कलर तुमच्या साडीवरती सुद्धा हा जातो, मॅचिंग आहे, खूप सुंदर आहे. गोल्डन कलर आणि येलो कलर ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा सुंदर कलरची गोल्डन पर्स, खूप छान आणि सुंदर कलर गोल्डन, ह्या तीन ह्याच्यामध्येच पर्स आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा असा आपल्याकडे हा स्वामी स्वरूप दीप सुद्धा मिळतो. श्रावण महिन्यामध्ये भरपूर ताईंचं स्वामी स्वरूप दीपचं बुकिंग आहे. स्वामी समर्थ महाराजांची ह्याच्यावरती प्रतिमा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी सॉरी माता पार्वती आणि भगवान महादेवांचं महाश्रीयंत्र ह्याच्यावरती आहे. त्यासोबत स्वामी समर्थ महाराजांच्या चरण पादुका आहेत, अशक्य शक्य करतील स्वामी. त्याचबरोबर स्वामी समर्थ असं त्याच्यावर लिहिलेलं आहे. त्यासोबत भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याचबरोबर शिवस्वरूप स्वामी दीप, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा स्वामी स्वरूप दीप आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना स्वामी स्वरूप दीप हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. ह्याच्यामध्ये बघा कापराची भीमसेन डब्बी आहे एक, आणि तुम्हाला कसा प्रज्वलित करायचा हे माहिती आहे. ह्याच्यामध्ये एक दिवा लावायचा आहे. तर हा स्वामी स्वरूप दीप ज्या ताईंना हवा त्या ताईंनी लवकरात लवकर मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कारण बऱ्याचशाच ताईंना आता रक्षाबंधनसाठी त्यांचे भाऊ गिफ्ट देणार असतात, तर बऱ्याचशाच ताई गिफ्टमध्ये ह्या अशा गोष्टी आपल्याकडे घेतात. कुंचन सेवा असेल, अष्टलक्ष्मी दिवा असेल किंवा भरपूरसं पूजा साहित्य आणि बिशी लावलेली आहे. बिशी योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी एक नंबर मी खाली देते डिस्क्रिप्शनमध्ये, फक्त तो बिशी योजनेचा आहे, त्या नंबरला मेसेज करा आणि बिशीची माहिती घ्या. कारण बिशी योजना आपल्याकडे चालू केलेली आहे. ज्या ताईंना बिशी लावण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी बिशी योजनेमध्ये सुद्धा भरपूरसं पूजा साहित्य खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा हे असे आपल्याकडे ओम नमः शिवायचे बेलपत्र मिळतात, तर हे आपल्याला दान करायचे आहेत. भगवान महादेवांच्या मंदिराच्या मंदिरामध्ये पिंडीवरती पाच, सात, अकरा किंवा एखादं जरी अर्पण केलं किंवा कोणाला दिलं तरी सुद्धा चालतं, कारण ह्या दानाने आपल्या आयुष्यातले भरपूरसे प्रॉब्लेम, संकट दूर होतात. ज्या ताईंना हे हवं आहेत बेलपत्र चांदीमध्ये, त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. त्याच बघा हळदीचं लिंपण जेव्हा आपण दरवाजाला करतो किंवा देवी देवतांना अभिषेक करतो तर त्या अभिषेकच्या पाण्यामध्ये बघा तुम्हाला थोडंसं का होईना गंगाजल मिक्स करायचं आहे. ज्या ताईंना हे गंगाजल घ्यायचं आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. फक्त पंधरा रुपयाला हे गंगाजल आपल्याकडे मिळतं. त्याचबरोबर गोमूत्र, हे गोमूत्रसुद्धा तुम्ही फरशी पुसताना फरशीच्या पाण्यामध्ये किंवा अगदी घरामध्ये शिंपडू शकता किंवा हळदीचं लिंपण करण्यासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हे गोमूत्र आहे. त्याचबरोबर आपल्याकडे गुलाबजल मिळतं. देवी देवतांना अभिषेक करताना गुलाबजल थोडंफार पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही त्यांना अभिषेक घालू शकता. तर असं गोमूत्र, गंगाजल आणि गुलाबजलची सुद्धा आपल्याकडे बॉटल मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. स्वामी समर्थ महाराजांची सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता आणि खूप सुंदर अशी गळती आणि हे पानवेल डिश आहे. ज्या ताईंना ही पानवेल डिश हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्यासोबत बघा देवी देवतांच्या मूर्त्या अभिषेक केल्यानंतर स्वच्छ पुसण्यासाठी आपल्याकडे नॅपकिन मिळतात. एकदम छोटे आहेत आणि तुमच्या बजेटमध्येच आहेत. ज्या ताईंना हे नॅपकिन घ्यायचे आहेत त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. नॅपकिनमध्ये बघा हा एक कलर आहे, क्रीम कलर. तुम्हाला जो कलर आवडतो नॅपकिनचा अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता, कारण खूप सुंदर देवी देवतांना तुम्ही आंघोळ केल्यानंतर अभिषेक केल्यानंतर पुसण्यासाठी हे नॅपकिन आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर कलर बघू शकता ह्याच्यामध्ये हा पिंक कलर आहे आणि एक तीन चार कलर उपलब्ध आहेत सध्या, सगळे संपलेले आहेत. ज्या ताईंना हे नॅपकिन हवे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. पिंक कलर, त्याच्यामध्ये बघा एक केशरी कलरसुद्धा आहे. देवी देवतांना आंघोळ घातल्यानंतर अभिषेक केल्यानंतर पुसण्यासाठी तर हा केशरी कलर आहे आपल्याकडला. तर एका वेळी तुम्ही एक कि एक किंवा दोन तीन सुद्धा घेऊ शकता.
हे आणणार आहे.
नाही, सॅम्पल दिलाय तो आपल्याला. त्यासोबत बघा हा ग्रे कलर आहे, म्हणजे मळखपाव आहे. बऱ्याचशाच ताईंना देवी देवता किंवा किचनमध्ये सुद्धा असे नॅपकिन किंवा मुलांसाठी सुद्धा लागतात, तर तुम्ही असे नॅपकिन सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. तर असे हे कलर आपल्याकडे उपलब्ध आहेत. जो कलर हवा तुम्ही बघू शकता, पिंक आहे, केशरी आहे, ते तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यासोबत बघा खूप सुंदर असे स्वामी समर्थ महाराजांचे आसन आणि त्यासोबत लोड आहे सात इंच मूर्तीचे. त्याचबरोबर बघा पाच इंच मूर्तीचे सुद्धा लोड आसन आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी दिलेल्या नंबरवरती मला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर हे